सकाळी सकाळी मिस्टरांचा टिफिन, मुलीचा टिफिन, सगळं काम आवरून त्यानंतर मी वटपौर्णिमेची तयारी करणार आहे. तर मी इथे सगळं काम आवरल्यानंतर, सगळं किचन स्वच्छ केल्यानंतर, कपडे वगैरे सगळं आवरून इथं आता मी थोडे तांब्याचा छोटा ग्लास आणि जो गडू असतो आपल्या तांब्याचा तो घासून घेतलेला आहे. महिलांसाठी कोणताही सण जरी असला तरी घरातले सगळे कामं केल्यानंतर आपल्याला तो सण साजरा करावा लागतो. किंवा आपला उपवास असेल किंवा काही आपल्याला पाट मांडायचा असेल किंवा कोणताही उपवास धरायचा असेल किंवा बाहेर जायचं असेल तर सगळं आवरून आपल्याला जावे लागते. ते सगळं आवरायचं, तयारी करायची आणि मग आपल्याला आपण मोकळे होतो. तर मी किचनमध्ये काही म्हणजे जे सामान होतं, मुलांना जेव्हा मी स्कूलमध्ये सोडायला गेली तेव्हा मी आंबे वगैरे आणले आणि काही सामान आणला पूजेचा, कारण माझ्याकडे अवेलेबल नव्हता आणि त्याच्या आदल्या दिवशी मी गेली देखील नव्हती, कारण मला दुसरं काम होतं म्हणून मी देखील गेली नव्हती. तर इथं आपण नारळ वगैरे घेतलेला आहे, सुपारी घेतलेली आहे, जे आपल्या सुवासिनीचं सामान असतं ते मी घेतलेलं आहे आणि इथं 2 विड्याचे पानं घेतलेले आहे आणि पंचामृत तयार करून घेतलेलं आहे. पंचामृतमध्ये मी दूध, दही, मध आणि तूप, साखर असं मिक्स करून घेतलेलं होते. आणि गॅलरीमध्येच माझे फुलं होते म्हणून मी तेच फुलं घेतलेले, गुलाबाचे फुलं होते ते मी पंचामृत मिक्स करून घेतलेलं आहे. तसा वटपौर्णिमेचा जो उपवास होता त्याची पूजाची विधी होती किंवा पूजाचा जो टायमिंग होता तो सकाळी होता आणि दुपारी 12 ते 2 अडीचपर्यंत होता. कुंकू हळद ठेवण्यासाठी मी आधीच असा डब्बा तयार करून घेतलेला आहे, त्यामध्ये जास्तीचं ॲडजस्ट होतं म्हणून मी तसं करून घेतलेलं आहे. त्यासाठी मला दुसरी कुयरी वगैरे ठेवायची गरज पडली नाही, त्याच्यामध्येच तांदूळ वगैरे सगळं आहे. आता मी तर रेडी झालेली आहे, तर बाकीचं काही वस्तू असतात त्याही देखील मी घेतलेल्या आहेत. आणि आता रेडी होऊन इथं जवळच आमच्या घराजवळच वडाचे झाड आहे, तिथे मी जाणार आहे. आमच्या बिल्डिंगच्या 2-3 बिल्डिंग टाकून आहे. काही तिथं मला मंदिरात देखील जायचं होतं तर मी मंदिरात देखील गेलेली आहे. आपल्या गावाकडे देखील भरपूर झाडं मिळतात आणि मोठमोठे झाडं मिळतात, पण मुंबईत देखील भरपूर झाडं आहेत. एका मंदिराजवळ तर 5-6 झाडं होते आणि ज्या रस्त्याने मी जाते येते त्या ठिकाणी देखील 2-3 झाडं वडाचे होते, पण ते छोटे छोटे होते. मी 1:30 वाजता गेलेली म्हणून मला जास्त लेडीज नाही भेटल्या, मला उशीर झालेला. बऱ्याच बायका ह्या 3 वाजेपर्यंत देखील आलेल्या, पण काही मी जेव्हा गेली तेव्हा जास्त नव्हत्या, म्हणजे 2 तरी मला झालेले. सगळं आवरून मुलांना स्कूलमध्ये सोडून वगैरे मी पूजेला गेलेली.
आणि हे झाड देखील खूप मोठं नव्हतं, पण पाहिजे तसं छान होतं. मला जवळ देखील मिळालं, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊसही कधी पण येऊ शकतो. मुंबईत तर कधीही पाऊस येतो. थोडा जेव्हा मी गेली तेव्हा थोडा बंद झालेला, म्हणून मी पटकन आटोपलं आणि निघाली. घरातले पुरुष ऑफिसला कामावरती चालले जातात, पण जे सण सणावर असतात, त्याची पूजा असते, काही काम असतं, घरामधलं काम असतं, ते आपल्या लेडीजलाच करावे लागते. आपल्या गावाकडे भटजी मिळतात आपल्याला, बऱ्याच ठिकाणी भटजी असतात, टायमानुसार तिथं आलेले असतात. तर सगळ्या बायका गावाकडे त्याच टायमानुसार जाऊन पूजा करून येतात आणि त्यांना भटजी देखील मिळतो. तर इथं मला भटजी वगैरे काही नाही, इथं मला कुठेही भटजी दिसले नाहीत, पण काही ठिकाणी असतील तेव्हा काही मला माहीत नाही. पण मी जेव्हा पण मुंबईमध्ये वडाची पूजा करायला गेलेली आहे तिथे मला भटजी दिसलेले नाहीत. म्हणून आपणच स्वतः पूजा करून घ्यावी. ही माझी नऊवारी साडी आहे, बऱ्याच दिवसापासून घेतलेली होती. बऱ्याचदा नऊवारी साडी घालण्यात येत नाही आणि आता आपण नऊवारी साडी ही नऊवार जरी असेल तरी आपण नऊवारी टाईपमध्ये सहावारी साडी नेसून घेत असतो आणि भरपूर प्रकारात साड्या मिळतात, म्हणून नेसण्यात नऊवारी साडी येत नाही. म्हणून मी म्हटलं चला आता आपण नऊवारी साडीच ट्राय करूया. ही साडी मी ब्राह्मणी नऊवारी नेसलेली आहे. माझं एका दुसऱ्या चॅनलवरती याचा व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल, त्यामध्ये सगळे फॅशन आणि ब्युटीचे टिप्स मी शेअर करत असते. मी त्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. तुम्हाला जर डेलीचे ब्लॉग माझे बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती तुम्हाला काय बघायला मिळेल तर डेली routing बघायला मिळतील, काही टिप्स बघायला मिळतील, काही काही टेस्टी रेसिपीज देखील तुम्हाला मिळतील. गावाकडून मी जळगावची आहे तर जळगावकडच्या काही स्पेशल रेसिपी असतील त्या देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्या साडीचा कलर कॉम्बिनेशन कसा वाटला ते देखील मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. साडीवरचे ब्लाऊज हे दुसऱ्या कलरचे होते, जो पदर आहे त्या कलरचे होते, पण माझ्याकडे हे डिझायनर थोडं शिवलेलं होतं पिंक कलरचं, म्हणून मी ते घातलेलं आहे. तर इथं मला ओटी भरायच्या होत्या 5 बायकांची किंवा 7 बायकांची आपण ओटी भरत असतो. तर इथं मला 5 बायकांची ओटी भरायची होती, म्हणून मला इथं लेडीज काही दिसल्या नाही. मी जेव्हा आली तेव्हा काही ओटी भरत होत्या, पण माझी पूजा बाकी असल्यामुळे मी त्यांची ओटी भरली नाही. तर मी ओटी भरण्यासाठी मंदिरात गेलेली, कारण मंदिरात मला मंदिरातच पूजेला जायचं होतं, पण मला हे रस्त्यावरती वडाचं झाड दिसलं म्हणून मी इथंच थांबली. तर तिकडे देखील खूप वडाचे झाड होते, ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्या मंदिरात 5-6 वडाचे झाडं मला दिसले. छान असं वातावरण होतं. इथं बायका बऱ्याच होत्या आणि मी तिथं त्यांची ओटी भरून घेतली होती आणि नंतर मी घरी परतली. जर आपल्याकडे स्कूटी असेल तर आपण स्कूटीने कुठेही जाऊ शकतो आणि एकटं देखील जाऊ शकतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.